Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वीर या ठिकाणी माघ पौर्णिमेच्या मुहूर्तावर फटाक्यांची आतिषबाजी करत सवाई सर्जाच्या जयघोषात श्रीनाथ म्हस्कोबांचा व देवी जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा शाही थाटात संपन्न झाला. यावेळी मानाच्या पालख्या व वस्त्र परिधान केलेल्या काठ्यांची पारंपरिक भेट झाली. हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो भाविक वीर येथे दाखल झाले असल्याचे देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष धुमाळ यांनी सांगितले. शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी पहाटे 5 वाजता पूजा होऊन मुख्य गाभारा बंद करण्यात आला. नंतर 6 वाजता मुख्य गाभारा दर्शनासाठी खुला करण्यात आला व सकाळी देवाला अभिषेक करण्यात आले. सकाळी 10:30 वाजता देवाला दही भाताची पूजा बांधण्यात आली. दुपारी 12 वाजता दुपारती होऊन मुख्य गाभारा परत बंद करण्यात आला. दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी हा मुख्य गाभारा दर्शनासाठी परत खुला करण्यात आला. देवाच्या लग्न सोहळ्यानिमित्त मंदिरात फुलांची विविध प्रकारची आकर्षक सजावट तसेच विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्यासाठी दिलीप जयसिंगराव धुमाळ, माजी विश्वस्त व मित्र परिवार यांच्यातर्फे ही रोषणाई व सजावट करण्यात आली होती. क्षेत्र कोडीची काठी पालखी घेऊन सर्व ग्रामस्थ मंडळी सायंकाळी 7 वाजता श्री क्षेत्र वीर या ठिकाणी आली होती. यावेळी देवाची धुपारती घेऊन मुकादम पाटील, विश्वस्त, मानकरी, दागिनदार, सालकरी मंडळी यांच्या उपस्थितीत त्यांना सन्मानाने भेटी देऊन वाजत गाजत स्वागत करण्यात आले. त्यानंतर काठी पालखी तळावर स्थानापन्न झाली. रात्री 11 वाजता समस्त राऊत मंडळीच्या वतीने देवाला पोशाख करून देवदेवतांना आवाहन करण्यात आले. श्रीनाथ म्हस्कोबा देवाच्या पालखीत उत्सव मूर्ती ठेवून ढोल ताशाच्या गजरात तसेच कोडीची पालखी बाहेरून अंधार चिंच येथे गेल्या. त्यावेळी मानकऱ्यांना फुलांच्या माळा घालण्यात आल्या. वाई व कन्हेरी पालख्यांसह काठ्यांची भेटोभेट घेऊन सर्व पालख्या देऊळवाड्यात परत आल्या. एक मंदिर प्रदक्षिणा झाल्यानंतर गावचे मुकादम पाटील चंद्रकांत ज्ञानोबा धुमाळ यांच्या हस्ते विधिवत मंत्रोच्चार होऊन रात्री 3 वाजता लग्नाला सुरुवात झाली. लग्न 7 मंगलाष्टके होऊन लग्न सोहळा संपन्न झाला. यावेळी आकर्षक विद्युत रोषणाईसाठी नितीन शेंडकर, पुणे यांच्यामार्फत करण्यात आले. तसेच फटाक्यांची आतिषबाजी स्वप्नील हरकळ, विघ्नहर्ता डेकोरेटर्स पुणे व प्रसाद साळुंखे यांनी केली. यावेळी पुरोहित दीपक थिटे, नंदकुमार थिटे, श्रीकांत थिटे यांनी पौराहित्य केले. सर्व काठ्या पालख्या ग्रामप्रदक्षिणेसाठी गेल्या. वीरगावचे मुकदम पाटील सोबत सर्व दागिनदार, सालकरी, मानकरी यांच्या उपस्थितीत मंदिरातील विधी करण्यात येत आहेत. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष धुमाळ, उपाध्यक्ष रवींद्र धुमाळ, विश्वस्त सचिव अभिजित धुमाळ, विश्वस्त खजिनदार अमोल धुमाळ, विश्वस्त हनुमंत धुमाळ, नामदेव जाधव, दत्तात्रेय समगीर, संजय कापरे व सल्लागार इत्यादी मंडळींनी ट्रस्टतर्फे व्यवस्था पाहिली. पुरंदर प्रतिनिधी निलेश भुजबळ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.